बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. कांद्याची भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध असलेल्या लासलगावमध्ये सोमवारी शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातल्या पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क कपात करावं या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे काही काळ कांद्याचे लिलाव थांबवण्यात आले होते. गेल्या आठवड्यात सोमवारी कांदा सरासरी 2300 प्रति क्विंटल दरानं विक्री झाला होता. तोच कांदा या आठवड्यात 1600 रुपयांनी विक्री होत असल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कांदा निर्यात शुल्क तातडीनं रद्द करावं या मागणीसाठी आशिया खंडात नावाजलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील कांदा लिलाव बंद पाडत सुमारे 1 तास पाण्याच्या टाकीवर चढत शोले स्टाईल आंदोलन करत केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधलं. दरम्यान आंदोलन सुरू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केंद्रीय मंत्र्यांशी संवाद साधणार असल्याचं, तर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी देखील मोबाईलद्वारे आंदोलकांशी संवाद साधत लगेचच अधिवेशनात हा मुद्दा मांडणार असल्याचं आश्वासित केलं. गेल्या आठवड्यापासून कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण होतीये, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. गेल्या आठवड्यात कांदा दर 2300 रुपये, शनिवारी 1900 रुपये तर काल सोमवारी 1600 रुपये दर प्रति क्विंटल कांद्याला मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त करायला सुरुवात केली आहे. गणेश निंबाळकर, निवृत्ती न्याहारकर, केदार नवले, केशव जाधव, गोरख संत, सर्जेराव तनपुरे, दिलीप गायकवाड, मच्छिंद्र गांगुर्डे, योगेश रोकडे, प्रफुल्ल गायकवाड, दीपक पवार, लक्ष्मण टापसे यांच्यासह 8 ते 10 शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत सुरू असलेले कांदा लिलाव बंद पाडले. त्यानंतर या संतप्त शेतकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईल आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत कांदा निर्यात शुल्क पाठवलं जात नाही तोपर्यंत पाण्याच्या टाकीवरून उतरणार नाही असा पवित्रा या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतल्यानं बराच वेळ या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी आंदोलक शेतकऱ्यांना खाली येण्याची विनंती केली.
शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे यांनी रविवारी ईशान्य मुंबईत निर्धार शिबिर घेतलं. या शिबिरातून त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर जोरदार टीका केली. ठाकरे म्हणाले की, भाजप ही फेक नरेटिव्ह आहे. उद्या अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवावं. त्यासोबतच त्यांनी लाडक्या बहिणींना दिलेले 2100 रुपयांचं आश्वासन पूर्ण करावं आणि त्यानंतरच आमची बरोबरी करावी. तसंच उद्धव ठाकरे यांनी ते प्रयागराजला का गेले नाहीत या संदर्भात स्पष्टच सांगितलं. ते म्हणाले की, आम्ही मोहन भागवत यांचे फॉलोअर आहोत. ते जे करतात ते आम्ही करतो. मोहन भागवत गेले नाहीत तर मी कसा प्रयागराजला जाऊ? ते स्वतः जात नाहीत आणि लोकांना सांगतात. रविवारी चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना भारत आणि न्यूझीलंडमध्ये सुरू आहे. त्याचा संदर्भ घेत त्यांनी विरोधकांची दांडी उडवणार असल्याचं सांगितलं. महाराष्ट्रात आपली सत्ता मी आणणार, त्यांना सोडणार नाही. आम्ही जय श्रीराम बोलू, पण भाजपला जय शिवाजी जय भवानी बोलण्यास भाग पाडू. प्रत्येक जिल्ह्यात शिवाजी महाराजांचं मंदिर उभारणार आहे, असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
क्रिकेट सामन्याचा संदर्भ घेत उद्धव ठाकरे म्हणाले की, मला स्कोअरची चिंता नाही, विरोधकांची दांडी उडवणार आहे. सामना दुबईत सुरू आहे, टीव्हीवर सामना बघू शकतो, त्यासाठी दुबईत जाण्याची काय गरज? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार मानणारे सांगणारे लोक दुबईत गेले होते. ते भारत पाकिस्तान सामना पाहत होते, फोटो काढत होते. पाकिस्तानी खेळाडू शेजारी बसले होते. भाजप नेत्यांचे घराणेशाहीवाले जय शहा गेले होते. ती लोकं आम्हाला हिंदुत्व शिकवणार आहेत का? उद्धव ठाकरे गेले असते किंवा आदित्य ठाकरे दुबईला गेले असते तर गदारोळ केला असता. मोहन भागवत मशिदीत जातात, उद्धव ठाकरे अजूनही गेले नाहीत. आम्ही गेल्यावर त्यांनी काय केलं असतं, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारला.
विदर्भाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवनीत किन्नर महोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. श्री क्षेत्र वैजेश्वर धाम इथं पार पडलेल्या या महोत्सवात देशभरातील हजारो किन्नर बांधवांनी सहभाग घेतला. यात भव्य शोभायात्रा, वैनगंगेची महाआरती आणि रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून किन्नर समाजाच्या संस्कृतीचा अनोखा ठेवा अनुभवता आला. या महोत्सवाची सुरुवात भव्य शोभायात्रेनं झाली. अघोरी शिवतांडव, गरबा नृत्य आणि पारंपरिक लोककलांचं सादरीकरण पाहण्यासाठी हजारोंचा जनसागर लोटला होता. विविध आकर्षक वेशभूषांमध्ये सहभागी झालेल्या किन्नर बांधवांनी आपल्या नृत्य, कला आणि भक्तिभावानं उपस्थितांचं मन जिंकलं. त्यानंतर या आगळ्या वेगळ्या महोत्सवाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. महामंडलेश्वर मातंगी मंदागिरी माई आणि महामंडलेश्वर पवित्रा नंदागिरी माई यांच्या मार्गदर्शनाखाली या महोत्सवाचं आयोजन झालं. सायंकाळी किन्नर भक्तांच्या उपस्थितीत वैनगंगेच्या पवित्र काठावर भव्य महाआरती झाली. दिव्यांच्या प्रकाशात न्हालेल्या आरतीमुळे वातावरण भक्तिमय झालं. उपस्थित भाविकांनी या ऐतिहासिक क्षणाचा लाभ घेतला. महामंडलेश्वर मातंगी मंदागिरी माई आणि महामंडलेश्वर पवित्रा नंदागिरी माई यांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. रात्री 8 वाजता होलिका दहन सोहळा पार पडला, ज्यामध्ये समाजातील वाईट प्रवृत्तींचा नाश आणि नवचैतन्याचं स्वागत या संकल्पनेला उजाळा देण्यात आला. त्यानंतर पारंपरिक नृत्य, लोकसंगीत आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली.
आगामी काळात महाराष्ट्रात 71,07,500 इतकी रोजगार निर्मिती होईल असा आशावाद सोमवारी अर्थमंत्री अजित पवार यांनी आपल्या अर्थसंकल्पातून व्यक्त केला. दावोस गुंतवणुकीतून सुमारे 16 लाख, महाराष्ट्राचे नवीन औद्योगिक 2025 मधून 50 लाख तर लॉजिस्टिक धोरणातून 5 लाख आणि गडचिरोली जिल्ह्यातील स्टील हबमधून 7,500 रोजगार निर्मिती होईल असं पवार म्हणाले. अजित पवार म्हणाले, गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती औद्योगिक विकासात राज्य सदैव अग्रेसर असून थेट विदेशी गुंतवणुकीच्या बाबतीतही देशात अव्वल आहे.
जानेवारी 2025मध्ये दावोस इथं झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये राज्य शासनाद्वारे एकूण 63 कंपन्यांसोबत सामंजस्य करार करण्यात आले. त्याद्वारे येत्या काळात 15,72,654 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. त्यातून सुमारे 16 लाख रोजगार निर्मिती होईल असा अंदाज आहे. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मंत्रालयीन विभाग तसंच क्षेत्रीय कार्यालयांसाठी 100 दिवसांचा 7 कलमी कृती आराखडा तयार करण्यात आला. या कृती आराखड्यात संकेतस्थळांचा विकास, सुलभ जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारींचं निवारण, कार्यालयातील सोयी सुविधा, गुंतवणुकीचा प्रसार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी आदींचा समावेश करण्यात आलाय. या कार्यक्रमामुळे प्रशासन कार्यक्षम, पारदर्शक, गतिशील, लोकाभिमुख होऊन राज्य प्रगतीच्या शिखरावर जाईल याची खात्री आम्हाला आहे.
राज ठाकरे यांनी कुंभमेळ्यावर केलेल्या वक्तव्यावरून उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजप आणि शिवसेनेवर टीका केली आहे. राज ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं त्याऐवजी दुसरं कोणी बोललं असतं तर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांनी थयथयाट केला असता, विशेषतः आमच्यापैकी कोणी असतं तर आतापर्यंत रस्त्यावर उतरून निषेध झाला असता, असा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय. इतकंच नाही तर कदाचित राज ठाकरे यांच्या मताशी ते सहमत असतील असं देखील त्यांनी म्हटलंय. या संदर्भात संजय राऊत म्हणाले की राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे सहकारी आहेत. राज ठाकरे यांनी मधल्या काळात हिंदुत्वाचा पुकार केला होता. अचानक ते भारतीय जनता पक्षासोबत हिंदुत्ववादी झाले होते. मात्र राज ठाकरे यांच्या जागी अन्य कोणी नेता असता, समाजवादी पार्टीचा, काँग्रेसचा, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा किंवा आमच्यापैकी कोणी असता तर या विधानावर भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची शिवसेना यांनी थयथयाट केला असता, असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. आमच्या विरोधात मोर्चे काढले असते असंही ते म्हणाले. राज ठाकरे यांनी कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची खिल्ली उडवली. राजीव गांधी असल्यापासून गंगा स्वच्छ होणार हे ऐकत आहे, पण गंगा काही साफ व्हायला तयार नाही असं राज ठाकरे म्हणाले. तसंच या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतून बाहेर पडा असंही ते म्हणाले होते. यावरून आता राजकारण तापलंय. राज ठाकरे यांचा पक्ष महायुती आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यासोबत काम करतोय. त्यामुळे राज ठाकरे यांच्या मताशी हे दोन्ही प्रमुख पक्ष सहमत असतील, त्यामुळे त्यावर त्यांनी मत व्यक्त करायला हवं असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय.
राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 19व्या वर्धापन मेळाव्यात बोलताना महाकुंभविषयी भाष्य केलं होतं. यावेळी त्यांनी महाकुंभमधील पवित्र स्नानाची खिल्ली उडवली होती. यावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठतीये. यात आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनीही राज ठाकरेंवर निशाणा साधला. राज ठाकरे यांनी केलेल्या विधानासाठी त्यांनी कुंभला जाऊन जाहीर माफी मागितली पाहिजे असं सदावर्ते म्हणाले. शिवाय राज ठाकरेंनी परप्रांतीय फेरीवाल्यांवर निशाणा साधणं थांबवायला हवं, नाहीतर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशाराही ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी दिलाय.
प्रयागराज इथं महाकुंभमेळा पार पडला. कुंभ हा केवळ श्रद्धेचा उत्सव नाही, तर तो जीवनातील चार महत्त्वाच्या सत्यांचा म्हणजेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष एक जिवंत संगम आहे. 45 दिवस हा महाकार्यक्रम चालला. या 45 दिवसांच्या कुंभमेळ्यात सुमारे 65 कोटी लोकांनी पवित्र स्नान केलं. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी याच पवित्र स्नानाची खिल्ली उडवली. राज ठाकरे यांच्या वक्तव्याचा हिंदू समाजातील लोकांकडून निषेध करण्यात येतोय. त्यावर प्रतिक्रिया देताना ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंवर हल्ला चढवलाय. राज ठाकरे यांनी महाकुंभाविषयी बोलताना बाळा नांदगावकर यांचा अपमान तर केलाच आहे, सोबत अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी तमाम स्त्रिया आणि हिंदू भाविकांचाही अपमान केलाय. या विधानासाठी राज ठाकरे यांनी कुंभला जाऊन जाहीर माफी मागितली पाहिजे, अशी टीका ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केली. यावेळी सदावर्ते यांनी राज ठाकरेंची परप्रांतीय नागरिकांबाबत असलेल्या भूमिकेवरून त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं. राज ठाकरे नेहमी फेरीवाले आणि कष्ट करणाऱ्या लोकांना परप्रांतीय म्हणून निशाणा साधतात. असं करणं त्यांनी थांबवायला हवं, नाहीतर येणाऱ्या काळात त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशारा गुणरत्न सदावर्ते यांनी दिला.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे, बालाजी तांदळे यांच्यासह इतर 10 जणांना देखील सहआरोपी करण्याची मागणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांवर मुंडे यांचा दबाव होता याचे अनेक पुरावे आता समोर आलेत. तसंच आरोपपत्रामध्ये कोणत्याही पोलिसाचा जबाब नसल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. आरोपीच्या मित्राला सोबत घेऊन आरोपीचा शोध घेण्याचा पोलिसांच्या पत्रावर देखील त्यांनी आक्षेप घेतला. यासह कांदिवली येथील लालसिंग राजपुरोहित यांच्यावर देखील दमानिया यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येमागे आवादा या कंपनीला मागण्यात आलेली खंडणीच असल्याचं आता समोर आलंय. हा सर्व प्रकार धनंजय मुंडे यांना माहिती होता. त्यांच्या सातपुडा या बंगल्यात जी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली होती त्या बैठकीला देखील 2 पोलीस अधिकारी हजर होते. या सर्व माहितीचा उल्लेख आरोपपत्रात करण्यात आलेला नाही असा आरोप देखील दमानिया यांनी केलाय. इतकंच नाही तर खून झाल्यानंतर आरोपीला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करण्यात आला, त्यासाठी धनंजय मुंडे यांचा पोलिसांवर दबाव होता असा आरोप देखील त्यांनी केलाय. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत का असा प्रश्न देखील अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. या प्रकरणी आपण कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगत आहेत, मात्र तरी देखील त्या दृष्टिकोनातून कारवाई होताना दिसत नसल्याचा आरोप देखील दमानिया यांनी केलाय. अंजली दमानिया यांनी या संदर्भात बोलताना धनंजय मुंडे यांना आरोपी करण्याची मागणी केली आहे. तसंच आता या संदर्भातील सर्व माहिती आपण न्यायालयीन समिती आणि या प्रकरणातील सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याकडे देणार असल्याचं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. त्यामुळे आता या सर्व माहितीचा उल्लेख या प्रकरणाच्या पहिल्या सुनावणीतच उज्ज्वल निकम यांनी करावा अशी आपली विनंती असल्याचंही त्या म्हणाल्या.
आता मटण दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्धार मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केलाय. मल्हार सर्टिफिकेशन.कॉमच्या माध्यमातून फक्त हिंदू समाजातील खाटीकांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. ते नसेल तर मांस खरेदी करू नका, असंही राणेंनी म्हटलंय. दरम्यान नितेश राणे म्हणाले की, मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील आणि 100% हिंदू समाजाचा प्राबल्य असेल. विकणारा व्यक्ती देखील हिंदू असेल. कुठेही मटणामध्ये भेसळ झालेला आढळणार नाही. या प्रयत्नांमुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील हे निश्चित असेल, असं त्यांनी म्हटलंय. राणे यांच्या केलेल्या आवाहनानंतर नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते. नितेश राणेंनी ट्विटमध्ये म्हटलंय की, आज मल्हार सर्टिफाईड झटका मांस आज आम्ही महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. मल्हार सर्टिफिकेशन.कॉम या निमित्तानं सुरू झालेलं आहे. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील आणि 100% हिंदू समाजाचा प्राबल्य असेल आणि विकणारा व्यक्ती देखील हिंदू असेल. कुठेही मटणामध्ये भेसळ झालेला आढळणार नाही. मल्हार सर्टिफिकेशनचा वापर जास्तीत जास्त करावा, किंबहुना जिथं मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथं मटण खरेदी करू नये, असं आवाहन या निमित्तानं मी करतो. या प्रयत्नांमुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील हे निश्चित असेल. नितेश राणे पुढे म्हणाले की, रमजानच्या महिन्यात जो रात्री धिंगाणा घातला जातोय, 12 वाजल्याच्या नंतर दुकानं सुरू आहेत. मोहम्मद अली रोड नळ बाजारमध्ये धिंगाणा सुरू आहे. आम्ही जय श्रीराम आणि जय शिवराय एका श्वासात म्हणतो, पण उद्धव ठाकरे यांनी जे अल्लाहू अकबर असे म्हणायचं सुरू केले ते बंद करा. पहिले त्यांच्यासाठी जय श्रीरामचे नारे लागत होते आणि आता अल्लाहू अकबरचे नारे लागतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.